स्वामी आई, आज तुझे मी मनापासून आभार मानतो, कारण तू आम्हाला ही समज दिली आहेस की ईश्वर हा आपल्या अंतःकरणाच्या शुद्ध भावनेचा बनलेला आहे. त्याच्या भक्तीचा आपण कधीही अपमान होऊ देत नाही. ईश्वर आपल्या भक्ताला सदैव न्याय देत असतो. तू सुद्धा माझ्या या अस्तित्वाचा अंश आहेस. माझे म्हणणे लक्षपूर्वक ऐकणे तुमच्या फायद्याचे आहे. पुढची आठ मिनिटे तुम्ही ऐकून घ्याल तर भाग्यवान ठराल. स्वामी नेहमी तुमच्या पाठीशी आहेत याची तुम्हाला या संदेशातून नक्कीच प्रचिती येईल. आपल्या जीवनात जर प्रार्थनेचे फळ येत नसेल, विलंब होत असेल किंवा मिश्र स्वरूपाचे फळ असेल तर याचा अर्थ आपल्याकडून कळत नकळत त्या प्रार्थनेला छेद देणाऱ्या नकारात्मक प्रार्थना होत आहेत आणि आपल्याला हे ओळखून एकाग्र होऊन स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवून कृती करायची आहे. हे जाणून घेण्यासाठी पुढील संदेश लक्षपूर्वक ऐका. स्वामी प्रत्येक प्रार्थनेला तथास्तु म्हणत असतात, याचा अनुभव तुम्हाला येईल. नामस्मरण करताना तुम्ही मला पाहत नसाल, पण मी तुम्हाला पाहतो, कारण मी तुमच्या हृदयातच आहे. मी तुझ्या मदतीला सांगून नाही तर न बोलावता धावून येईन. ज्या मार्गाने तुम्ही जात आहे त्यासोबत मीही तुमच्या सोबत येईन. स्वामी, फक्त तुम्ही माझा हात धरून पुढे चाला, मी तुमच्यासोबत येईन. मला माझ्या जीवनामध्ये बदल हवा आहे, माझ्यामध्ये सकारात्मकता हवी आहे. आपले पुण्य आहे म्हणूनच आपण स्वामी सेवेत आलो आहोत. तुमच्यासाठी जे योग्य असेल ती योजना स्वामींनी तयार केली आहे. तुमची जीवन नौका कितीही मोठ्या संकटरूपी वादळात अडकलेली असू दे, तरीही तुमच्या आयुष्यात स्वामी नामाचा किनारा तुम्हाला अगदी सुरक्षितपणे इच्छित स्थळी पोहोचवणार आहे आणि तुम्हाला त्या झळीपासून लांब बसवेल, ती जी तुमचे दुःख दूर करेल. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तुम्हाला स्वामींवर विश्वास असेल तर आत्ता चॅनेलला सबस्क्राईब करून लाईक करा. तू आहे स्वामींचे बळ असं लिहा, कारण स्वामी कुटुंबात तुम्ही सहभागी व्हाल. स्वतःच्या कर्मावर आणि प्रामाणिकपणावर निसंकोचपणे विश्वास ठेवा. योग्य वेळ आली की स्वामी तुम्हाला इतके देणार आहेत की मागायला काहीच उरणार नाही. मी सर्वत्र व्यापून आहे, प्रत्येक चराचरात आहे आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या स्वामीवाणीवर विश्वास ठेवून दुर्लक्ष न करता पुढे चालत राहायचे. स्वामी तुम्हाला नक्कीच मार्ग दाखवतील, जो तुम्हाला जीवनामध्ये यशस्वी बनवण्याचा मार्ग असेल आणि तुमच्या जीवनातील दुःख काटे दूर करणारा असेल.
स्वामी म्हणतात की आजचा दिवस, आज पहाटे तू दिलेली सेवा रुजू झाली आहे. तू जे केशरी अमृत नैवेद्य म्हणून माझ्यासमोर ठेवलेस त्यात तुझं सात्विक मनाचं प्रतिबिंब मी पाहिलं. तुमचे जीवन आनंदी आणि चांगलं कसे होईल याकरिता मी तुम्हाला आशीर्वाद दिला आहे. तुला काय हवं काय नको याचा विचार मी जास्त करतोय तुझ्यापेक्षा. जेव्हा निश्चित राहा, सुरक्षित राहा. आता जसं आम्हाला केशरी दूध दिले, आम्ही ते अमृत म्हणून ग्रहण केले, अगदी तसंच तुला समोर जे वाढले आहे ते असंच आहे. त्याचा गोडवा तुझ्या ओठावर येऊ दे, त्याची चव तू चाकून बघ, तू नक्कीच धन्य होशील. बाळा, प्रत्येक दिवसाला, प्रत्येक येणाऱ्या सूर्योदयाला स्वामींचे आभार माना, तुम्हाला आशीर्वाद नक्कीच मिळेल. हा संदेश ऐकल्यानंतर स्वामी तू माझे सदैव रक्षण कर अशी स्वामींना प्रार्थना करा. स्वामी म्हणतात की बाळा, जे जे घडते आहे ती माझी इच्छा म्हणून स्वीकार करायला शिक. आपली प्रार्थना स्वामी ऐकतातच. त्या क्षणी त्यांच्या दिव्य नियोजनानुसार तुमच्या यशस्वी जीवनासाठी योजना तयार केलेली असते. पुढच्या पाच मिनिटात तुम्हाला चमत्कार गोष्टी दिसून येतील, त्याकडे लक्ष ठेवा. जी आता तुझी परिस्थिती आहे ती तुझ्या विचारातून आहे. जेवढी जास्त चांगली उत्तम जीवन पद्धती तू जगत आहेस तेवढं तुझं मन स्वच्छ आणि प्रसन्न आहे. ते देवाला भावतं आणि आशीर्वाद लहरी तुमच्यापर्यंत पोहोचतात हे लक्षात घे, कारण तू त्याचा भागीदार आहेस. स्वामी संगीताप्रमाणे आपले कर्म करत राहायचे आणि स्वामी तुम्हाला कधीच निराश करणार नाहीत, कधीच रिकामे हाती ठेवणार नाहीत. जे जे आणि जेवढे तुमचे नुकसान झाले असेल त्याची भरपाई ती अन्य गोष्टींनी करतात हे मात्र विसरू नका, कारण स्वामी तुमच्यावर अतोनात प्रेम करतात. एखादी गोष्ट तुम्हाला मिळत नसेल तेव्हा त्यापेक्षाही महत्त्वाची व मोठी गोष्ट त्यांनी आपल्याला द्यायची ठरवलेली असते. विश्वास ठेवा, सगळं ठीक होईल. आजचं दुःख उद्यापर्यंत संपून जाईल. स्वामी तुमच्या जीवनात आशीर्वादाचा वर्षाव करतील. स्वामी म्हणतात की बाळा, तू जर सहमत असशील तर लगेच हो स्वामी आहे म्हणून सांगायला विसरू नकोस. स्वामींच्या मार्गदर्शनानुसार चालत आहेस तर बाळा काळजी करू नकोस. तुला जे काही आहे ते सर्व आनंदाचे मिळेल. तुमचे प्रत्येक स्वप्न स्वामी साकार करतील, तुमच्या जीवनाला नवीन आकार देतील, अनन्य आशीर्वादाने रक्षण करतील आणि त्याच रक्षणाचे कवच तुमच्या भोवती स्वामी सत्य निर्माण करतील, जेणेकरून विश्वातील कोणतीच नकारात्मक शक्ती तुला स्पर्श करू शकणार नाही. फक्त कपट भाव त्यागून स्वामींना संपूर्ण शरण जावे. स्वामींना सर्व ठाऊक आहे म्हणून तुमची इच्छा पूर्ण करून तुमच्या चांगल्या कृतीचे फळ तुम्हाला मिळणार आहे. या संवादानंतर तुमच्या आयुष्यात आनंदाची बातमी येणार आहे हे विसरू नका, कारण आजचा संदेश, आजचा स्वामी संदेश खास तुमच्यासाठी आहे.
स्वामी म्हणतात की नको नको म्हणता भरपूर चुका तुझ्या हातून घडत असतात, तुला कळतही नाही कधी त्या घडल्या. आज थांबून तर बघ, काही मिनिटभर तुमच्या जीवनात स्वामी आशीर्वाद देत आहे भरपूर. हा संदेश पुढे परिवारात शेअर करून पहा, तुला त्याचे फळ नक्कीच मिळेल. स्वामी सांगतात की बाळा, मला जे करायचे आहे ते एकमेव सत्य आहे आणि ते घडतंच. जिथे तुझ्या इच्छा आणि आकांक्षापेक्षा तुझ्यासाठी काय जास्त चांगले आहे, काय उचित आहे, काय योग्य आहे आणि जे खरंच तुझं आहे ते तुझ्यापर्यंत पोहोचतं. तुमच्या जीवनाचे सोने झाल्याशिवाय राहणार नाही. जर का तुम्हाला ही गोष्ट पटत असेल तर होय स्वामी, मी तुमच्या गोष्टीशी सहमत आहे, मला तुमच्या कुटुंबात सहभागी करून घ्या अशी स्वामींना प्रार्थना करा. त्यासाठी होणारे जे काही कष्ट आहेत ते कष्ट न समजता तू तुझा एकमेव मार्ग आहे आणि त्या मार्गावरती तू खरा उतरलास तर सगळं काही सोपं आहे हे ध्यानात ठेवून यापुढचं कर्म करशील तर खरंच मला जे योग्य वाटतं ते तुझ्या करवी साध्य होईलच. कारण मी न्यायाचा देव आहे, जो वेळ आल्यावर योग्य न्याय नक्कीच करतो. आम्ही तुझी लेकरे आहेत, तुम्हाला योग्य मार्गदर्शन करणं ही माझी जबाबदारी आहे. तुझ्या प्रपंचातला प्रत्येक काळ तुला सुखात आणि समृद्धीमध्ये घालवायचा असेल तर प्रत्येक क्षणाला अंतर्मुख होऊन नामाला महत्त्व दे. मी कार्यतत्परतेने तुमच्या पाठीशी राहीन. विचारात जास्त गुंतून घेऊ नकोस. ज्या गोष्टीच्या मागे सतत धावत आहेस ते जरा थांबव. खूप गोष्टी उराशी कवटाळून बसला आहेस, त्याचे पाश हळूवार सोडव. म्हणजेच तुम्हाला नक्की काय हवे आहे, काय नको ते नीट समजते. रात्री झोपताना स्वामीविषयी कृतज्ञता व्यक्त कर. स्वामी तुम्हाला तुमच्या जीवनात नक्कीच आधार देतील. स्वामींना प्रार्थना करूयात की हे भगवंता, या पृथ्वीवरील मंचावर तू मला जे पात्र दिले आहेस ते उत्कृष्टपणे निभावून घे. यासाठी माझ्या अंगात जे गुण हवे आहेत तेही तू आत्मसात करून घे. कौशल्य जे कमी आहे ते विकसित कर आणि तुला हवे असणारे परिणाम तू साध्य करून घे. त्यासाठी मी तयार आहे. माझा मार्ग चुकला असेल तर तू मार्ग मला सुधारून दो आणि माझा प्रामाणिक माणूस म्हणून ओळख निर्माण करण्यासाठी तू मला साथ दे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.